लग्नघर खूप आनंदाचं वातावरण असतं, सगळे आनंदी असतात. लग्नाची planning चालू होते, पैशाची जुळवाजुळव चालू होते. सगळं कसं होईल एवढ्या कमी दिवसात याचं टेन्शन असतं. सगळं नीट होऊ दे हीच इच्छा असते. बघण्याचा कार्यक्रम होतो, साखरपुडा, हळद, लग्नाची तारीख काढली जाते. त्यात खूप वेळ जातो, कारण त्यात सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. सुट्ट्या, दुसरे लग्न वगैरे. मग शेवटी एक तारीख फायनल होते आणि मग पुढची तयारी चालू होते. लग्नासाठी हॉल भेटण्यापासून सुरुवात असते. पत्रिकावर कोणाची नावं येतील यात जास्त वेळ जातो, नाहीतर कोणी रागावणार नाही याची काळजी घेतली जाते. पण कोणीतरी रागावतंच, त्याला मनवावं लागतं. मग नावं झाली की पत्रिका छापायला दिल्या जातात, खरेदी चालू होते. मग कपडे, साड्या सगळ्या गोष्टी बघायला लागतात, नाहीतर त्यावरून पण रागराग होतो. काही जण कपल्स फोटोशूट करतात, ज्यांना परवडेल तसं ते करतात. असं काही गरजेचं नसतं, फक्त एक आवड म्हणून हे सगळं असतं. साखरपुड्याचा दिवस येतो. नवरा मुलगा नवरीकडे प्रस्थान करतो. एकमेकांसाठी अंग एकमेकांना अंगठी घातली जाते आणि सुपारी फोडली जाते. साखर पेढे वाटले जातात, फोटोशूट होतो. जेवणाचा कार्यक्रम नीट पार पडले की नाही याचं नवरीच्या नवरीकडच्यांना टेन्शन असतं शेवटपर्यंत, पण सगळं नीट होतं आणि साखरपुडा नीट पार पडतो. लगेच हळदीची तयारी चालू होते. घर सजवलं जातं, मांडव लागतं घरासमोर. खूप वेगळी फिलिंग असते तेव्हा. घरात पाहुण्यांची लगबग चालू होते. स्पीकरला हळदीची गाणी लावली जातात. सगळे फुल जोशमध्ये असतात. सकाळी हळदीचा कार्यक्रम चालू होतो. सर्वात पहिले सगळे देवाचा आशीर्वाद घेतला जातं. हळदीची गाणी बोलली जातात, हळद लावली जाते. जेव्हा घरातले हळद लावतात तेव्हा खूप इमोशनल वाटतं, कारण ती एक प्रकारे मुलीसाठी शेवटची भेट असते. मुलाकडची उष्टी हळद मुलीला लावली जाते आणि सकाळचा दिवस त्यात निघून जातो. दुपारी काही ठिकाणी वडे, फेण्या, पापड बनवले जातात. सगळ्या बायका मिळून वडे थापतात, मजा मस्ती चालू असते. ते झालं का संध्याकाळी उबराची पूजा केली जाते आणि हळदी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेवण आणि डी जे किंवा बँजो ठेवलं जातं. काही ठिकाणी व्हेज तर काही ठिकाणी नॉनव्हेज बनवलं जातं. सगळ्यांसाठी सोय करावी लागते. मग जेवण चालू होतात. कोणाला काय हवं नको ते बघावं लागतं. खूप गर्दी होते, सगळीकडे लक्ष नाही देता येत, पण सगळं मॅनेज होऊन जातं. मग फुल जोश म्हणजे डी जेवर गाणी वाजवली जातात. नवरा नवरी फुल नाचतात खूप रात्री उशिरापर्यंत. मग त्यांना सांगावं लागतं, बाबा उद्या ल तुझं लग्न आहे.
सकाळी नवरा नवरी मुलीची आंघोळ केली जाते. सगळं सामान हॉलवर पोचवलं जातं. आवराआवर चालू होते. कपडे, मेकअपची तयारी चालू होते. हॉलवर पाहुणे जमायला लागतात. मुहूर्त जवळ येतो. पण एकतर नवरी मुलगी किंवा नवरा मुलगा उशीर करतो, त्यामुळे लग्न मुहूर्तावर लागत नाही. भटजी माईकवर जोरजोरात ओरडत असतो. शेवटी लग्न चालू होतं. मंगलाष्टका चालू होतात. लग्न पूर्ण होतो. सात फेरे घेतले जातात. लोकांची जेवणाला झालेली घाई, नवरा नवरीला भेटण्यासाठी लोकांची झालेली गर्दी, त्यात फोटोशूट, खूप वेगळं वातावरण असतं ते. मग मुलीची आपल्या आईवडिलांना एकदा शेवटची मिठी मारते. ती खूप कठीण वेळ असते. सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू असतात. पण शेवटी जावं लागतंच ना. आणि नवरी आपल्या नवऱ्यासोबत सासरी निघून जाते. लग्न म्हणजे फक्त दोन मनं जुळत नाहीत, तर दोन घरं एकत्र येतात. नवीन नाती जुळतात, नवीन गोष्टी शिकायला मिळतात. लग्न करणं म्हणजे सोपं नाही आहे. खूप काही करावं लागतं एक लग्न करण्यासाठी. पण सगळं नीट झालं का छान वाटतं.